आपलं मीटर अचानक काय झालं होतं काय माहिती, मला कळलं नाही का बंद का बरं झालं नाही. कारण तिकडं लेफ्ट साईडला टर्न मारायचं, पण गाडी मागे कुठे गेले ते
आणि त्या अक्षीला सोडायला हा.
क्लासला. मित्रांनो गुड न्यूज आहे पुढं समोर एक पॉईंटला. तर गुड न्यूज अशी आहे की आपल्या तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. तर टाइम होतो दुपारचा 4 वाजून 33 मिनिटं. तर फक्त 2 ट्रिपा झाल्या दिवसात आणि लास्ट आहे ती येणार अजून आलेली नाही. मित्रांनो प्रॉब्लेम असा झालाय माझ्यासोबत की गाडीचा ऑटोमॅटिक मीटर बंद पडले. व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो आता लगेच, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, त्यानंतर बघा परत त्याच टायमाला ते मीटर अचानक चालू झालं बघा. तर आता आपण एकदा ट्राय करून बघू मीटर चालू होतंय का परत एकदा. आता मी गाडी बंद केलेली आहे, न्यूट्रलमध्ये गाडी टाकली, तर बघूया आता. तर फायनल आता फिरलंय, कारण स्टार्टिंगला मी चालू केलं नाही तेव्हा फिरलं नव्हतं आणि आता फिरलंय बघा ते. बघूया चला आपण आता थोडी थोडी पुढे ना इकडे गाडी चेक करतोय मी आता मीटर चालू आहे की नाही. तर मित्रांनो चला आता थोडी पुढे घेऊ गाडी आपण. तर आता चालतंय बघ. तर मग अचानक बंद पडलं होतं, काय झालं होतं काय माहिती बघ. आता चालतंय, आता प्रॉपर चालतंय एकदम. अचानक काय झालं काय माहिती, डायरेक्ट बंद पडलं ते. मी पण सांगितलं म्हटलं वायरला नेमकं काय प्रॉब्लेम झाला असेल. मग थोडं पुढं आलो, त्यानंतर चालू झालं ते बघा. आता एकदम प्रॉपर चालतंय. आता इकडे रस्त्याला आलोय पण इथे काम चालू आहे वाटतं. काही नाही, आपण हळूहळू जाऊ, चला काय प्रॉब्लेम नाही. इथं काय पाणी साचले बा. हा काका गाडी माग घेत आहे. चला आता जाऊ आपल्या आपल्या स्टॉपकडं परत. पाहण्यासाठी मला पूर्ण स्टॉपला एक चक्कर मारावा लागला. हे बा अजून मी चक्करच मारतोय. आता चाललोय स्टॉपवरती. तर आता एकदम प्रॉपर वर्क करतोय आपला मीटर. अचानक काय झालं होतं काय माहिती, मला कळलं नाही का बंद का बरं झालं ते. कारण एक ट्रिप मारली तेव्हा चालू होतं, पाऊस वगैरे आला होता आणि मध्येच काय झालं त्याला बंद पडलं ते, काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. तर चला जाऊया आता गाडी स्टॉपवरती लावूया आणि फोन आला तर ती मारू ती लास्ट ट्रिप, त्यानंतर जाऊया घरी. आता इथं गाडी लावायची पण त्यांनी इथं विटा वगैरे टाकलाय वाटतं, तर दुसरीकडे घ्यावं लागतं, पुढे जावं लागलं आपल्याला. कंपनीकडे चाललोय कारण आपल्या कंपनीची ट्रिप आहे ना, मग तिथं जर अजून काय असलं तर बघूया. शक्यतो आता एकच ट्रिप आहे, ती मारल्यानंतर मग डायरेक्ट घरी. आज तर 2-3 ट्रिपा झाल्या, जास्त काही झालं नाही. चला आता कंपनीजवळ आले, गाडी वगैरे लावली पार्किंगमध्ये, साईडला पण 2 गाड्या लागल्या इथं, बट एकदम प्रॉपर लावली. इथं पण जागा सोडली, इथं बी जागा सोडली. चला आता वेट करूया, ट्रिप आली तर लगेच इथून निघूया. तर मित्रांनो आता टाइम होतोय 4 वाजून 47 मिनिटं आणि जस्ट बुकिंग कॅन्सल झाली, कारण ते मटेरियल जे येणार होतं तेच आलेलं नाही अजून, तर ते उद्या येणार आहे. सो चला आता डायरेक्ट निघूया घरी.
आता तर ट्रिप पण नाही, फोन वगैरे केला मी सर्वांना, तर ट्रिप नाही आहे आता. तर आता जाऊया डायरेक्ट घरी. मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतर. चला मित्रांनो, फायनली घरी निघालोय. बट पाऊस चालू झाला बघा, मस्त मोठे मोठे थेंब आहेत पावसाचे. ऊन पण पडलंय समोर बघा, आणि बा पाऊस येतोय बा. मित्रांनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. तर ती काय, तर मी चला पुढे गेल्यावर तुम्हाला सांगतो ती काय, कारण ती गुड न्यूज पुढे रस्त्यामध्ये. मित्रांनो, गुड न्यूज आहे पुढं समोर एक्सला पॉईंटला. तर गुड न्यूज अशी आहे की आपल्याला इथं रस्त्याचं काम चालू झाले, त्यामुळे बघा ट्रॅफिक कशी आहे समोर. आता मात्र कंटेनर गाड्यांचे भरपूर हाल आहे या रस्त्याला. बघा ना तुम्ही, काम जर चालू आहे तर कसं काय करायचं आपलं, काय नाही, आपण हळूहळू निघून जाऊ, काही विषय नाही. पण हे कंटेनर यांचं काय करायचं, त्यांना तर अडचणच यांना जायला. हे बघा ट्रॅफिक पा किती जबरदस्त ट्रॅफिक लागेल डायरेक्ट. जाऊया, आपल्याला याच्यात मागं जायचं आता. चला हे बाई ते लिहिलं सावधान. चला आता तिकडं लेफ्ट साईडला टर्न मारायचं, पण गाडी मागे काढू आपण हळूहळू. चला चला, त्यांनी पण रस्ता दिला, तिकडं चालू आहे. जाऊया डायरेक्ट घरी, मी तुम्हाला भेटतो घरी गेल्यानंतर. चला मित्रांनो, रस्त्यात आपले बाबा भेटले. चला बाबा बसा. तर बाबा तिकडे गेले आता अक्षूच्या शाळेत. कुठे गेले ते?
अरे त्या अक्षीला सोडायला.
क्लासला.
हा.
बरं आहे, चला.
आज दिवसभर कमायचंच काम आहे.
मग काय मित्रांनो, फायनली पोहोचलोय घरी.
मध्ये घेतो.
हा गेट उघडा बाबा तेवढा. आता बाबांना सांगितलं गेट उघडायला. गाडी लावूया आता डायरेक्ट पार्किंगमध्ये, कारण आता तर काही ट्रिप नाही ना. तर मग आता डायरेक्ट गाडी पार्किंगमध्ये लावून देऊन त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटेल अगरबत्ती लावण्याच्या टायमाला. आणि नंतर पाऊस पण अजून वाढूच राहिला, बंद नाही होऊ राहिला. तर चला आता बाबांनी गेट उघडलाय. तर मित्रांनो, आता टाईम होते 6 वाजून 55 मिनटं, म्हणजे जवळजवळ 7ला 5 मिनिट बाकी आहे. तर करतोय आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची ट्रिप, सो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका उद्या नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.